माननीय अध्यक्ष महोदय, ही खरी योजना सन्मान्य हसन मुश्रीफ साहेब यांनी सुरू केली आणि त्यावेळेला ती फक्त मोठ्या शहरांकरता, कॉर्पोरेशन जे आज ठिकाणी आहेत त्या शहराकरता लागू होती आणि म्हणून ही योजना फक्त परप्रांतीयांच्या फायद्याची अशी ओरड होती. त्याच्यानंतर त्या खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली आणि ही योजना आपण ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीपर्यंत नेऊन पोहोचवली. आता त्या योजनेला पैसे उपलब्ध होण्याचं उत्तम अशा प्रकारचं साधन आहे, ते म्हणजे जो आपल्याकडं नगरपालिका महानगरपालिकेमधून जे बांधकाम होतं त्याच्यामध्ये 1% उपकर घेण्याची त्यावेळेला सोय होती आणि ऑटोमॅटिक पैसे गोळा करण्याची याच्यामध्ये सोय होती. आता वेगवेगळ्या योजना त्याच्यामध्ये चुका ह्या होतच असतात, त्याच्यावर मी काही जास्त भाष्य करत नाही. मध्यान्ह भोजन तुम्ही बंदच करा असा माझा आग्रह राहील. भांडी कुंडी देण्याच्या ऐवजी नवीन काय देता येईल काय ते बघा. पण आता ह्या मंडळाकडं नक्की पैसे किती शिल्लक आहेत, कारण सगळ्यात श्रीमंत मंडळ म्हणून त्या काळामध्ये होतं. संभाजीराव निलंगे पाटलांच्याकडे ते खातं होतं, मी कामगारांच्या दृष्टीने त्यांच्याकडे कॉन्टॅक्टमध्ये होतो. तेव्हा माझा एकच पॉइंटेड प्रश्न आहे की ह्या योजनेमध्ये आज पैसे किती शिल्लक आहेत आणि ह्या योजना ग्रामीण भागामध्ये अधिक पोहोचण्याकरता आमच्या सूचना काही घ्याल का?